नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील किसनप्यारी रामनारायण मर्दा बालवाडीत भरवण्यात आलेल्या आठवडा बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजी घ्या, लाडू घ्या, थंडा घ्या, कुरकुरे घ्या, वडापाव खावा अशा आरोळ्या देत ग्राहकांना आकर्षित करून आपल्या मालाची विक्री करणारे बालवाडीतील विद्यार्थी आणि त्यांना शिक्षक, पालक व ग्राहक नागरिकांनी उत्तम प्रतिसाद देत उत्साहपूर्ण वातावरणात गुरुवारी कोरेगाव येथील दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या किसनप्यारी रामनारायण मर्दा बालवाडीमध्ये आठवडा बाजार भरला. या बाजारात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बालवाडीमार्फत बाल आनंद मेळावा अंतर्गत गेली अनेक वर्षे आठवडा बाजार भरवण्यात येत आहे. यंदाही हा बाजार कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयाच्या आवारात भरवण्यात आला. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, खरेदी विक्री याचे ज्ञान मिळावे, भविष्यात त्यांना उद्योग व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा आठवडा बाजार भरवण्यात येतो. या बाजाराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक व पालक आदी उपस्थित होते. या आठवडी बाजारात विद्यार्थ्यांनी लाडू, बिस्किटे, जिलेबी, काजूगर सहित मेवा, मिठाई आदी विविध खाद्यपदार्थ, भाज्या व फळे, नारळ पाणी बॉटल व सरबत आदी शीतपेये, कांदा भजी, बटाटा वडा असे अनेक पदार्थ आणि वस्तू विक्रीस मांडल्या होत्या. बालविद्यार्थी आरोळ्या देऊन आपल्या मालाची जाहिरातही करत होते. यासाठी विद्यार्थ्यांना पालकांचे सहकार्य लाभले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, हायस्कूलचे विद्यार्थी व ग्राहकांनी या बाजारात खरेदी करून उत्तम प्रतिसाद देत बालविद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. बालविद्यार्थ्यांना चलनी नाणी आणि चलनी नोटा समजाव्यात, त्यांना बाहेरील ज्ञान देखील आत्मसात करता यावी यासाठी हा उपक्रम घेण्यात आला असल्याचे संस्थेमार्फत सांगण्यात आले.